वार्षिक स्नेहसंमेलन ब्राह्मण विद्यालय चरई येथे उत्साहात व दिमाखात संपन्न झाले. विद्या विनय शोभते या सुविचारास अनुसरून ब्राह्मण शिक्षण मंडळाच्या ब्राह्मण विद्यालय चरई येथे वार्षिक स्नेहसंमेलन अत्यंत आनंदी, उत्साही आणि संस्कारक्षम वातावरणामध्ये पार पडले. या स्नेहसंमेलनाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सन्माननीय विश्वस्त हेमंत दिवेकर विराजमान होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे सन्माननीय चिटणीस ॲडव्होकेट केदार जोशी लाभले होते. या भव्य व बहारदार कार्यक्रमाचे कुशल नियोजन विद्यालयाच्या मुख्याध्यापिका वंदना चव्हाण व पूर्व प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सारिका दामले यांनी अत्यंत सुयोग्यपणे केलं होतं. या प्रसंगी संस्थेचे सन्माननीय पदाधिकारी, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, पालक वर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीपूर्वी संस्थेचे आदरणीय माजी चिटणीस गुरुतुल्य कैलासवासी नंदकुमार जोशी यांना पुण्यस्मरणानिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन, प्रतिमापूजनाने मंगलमय वातावरणात झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक परिचय विद्यालयाच्या मुख्याध्यापिका वंदना चव्हाण यांनी केलं, तर पूर्व प्राथमिक विभागातील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी मोबाईल व आई, महाभारत, सामाजिक या विषयावरती आधारित सादरीकरणातून उपस्थितांची मनं जिंकली. प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक, लावणी, आसामी, राजस्थानी व गोंधळ अशा विविध लोककलांच्या सादरीकरणातून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. या कार्यक्रमात उत्कृष्ट व उल्लेखनीय कार्याकरिता विद्या बोलके, शालिनी जोशी, किशोरी दाभोळकर या शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सुयोग्य प्रभावी सूत्रसंचालन किशोरी दाभोळकर, शालिनी जोशी, माधुरी किनी यांनी केले. अध्यक्षीय भाषणामध्ये अध्यक्ष हेमंत दिवेकर यांनी संस्कार, संस्कृती, शिक्षण यांची सांगड म्हणजे स्नेहसंमेलन असं मौलिक विचार मांडून उपस्थितांना प्रेरित केलं. या कार्यक्रमासाठी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती नमिता सोमन यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालकवर्ग यांनी मोलाचं सहकार्य केलं.